हातकणंगले नाभिक समाज महिला मंडळ यांच्या वतीनं नरसिंह मंदिर येथे हळदी कुंकू कार्यक्रम करून उपस्थित महिलांना वाण देण्यात आलं. या कार्यक्रमाकरता महाराष्ट्र नाभिक महामंडळ कोल्हापूर जिल्हा महिला कार्याध्यक्षा कविता सुनील जाधव व महाराष्ट्र नाभिक महामंडळ महिला तालुकाध्यक्ष सौ पूजा अमोल सपकाळ व तालुका कार्याध्यक्ष सौ अश्विनी शिंदे प्रमुख उपस्थित होत्या. यावेळी महिला कार्यकारिणीमध्ये अनिता जाधव यांची तालुका उपाध्यक्ष व सौ मेघा जाधव यांची तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी निवड करण्यात आली व त्यांचा सत्कार करण्यात आला. यानिमित्त पारंपरिक सणाला आधुनिकतेची जोड देत महिला सक्षमीकरण, स्वसंरक्षण यावर जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. महिलांची ओटी भरून त्यांना वाण देण्यात आलं. त्यानंतर महिलांवर वाढलेल्या अत्याचारांबाबत चिंता व्यक्त करत महिला सक्षमीकरणाबाबत जनजागृतीपर विचार मांडण्यात आले. स्वसंरक्षणाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी नाभिक समाजातील 100पेक्षा अधिक महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांना वाण म्हणून संसार उपयोगी साहित्य देण्यात आलं. महिलांना वाण वाटप करण्यात आलं. तत्पूर्वी उखाणे, प्रश्नमंजुषा, गायन आदी स्पर्धाही घेण्यात आल्या. यात सर्व वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांनी विविध कलागुण सादर केले. त्यात ज्येष्ठ महिला व नवविवाहित महिलांच्या उखाण्यांनी रंगत आणली. उपस्थित महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी समाज संघटन या विषयावर मान्यवर यांनी मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं. तसेच हळदी कुंकू वाण देणे कार्यक्रम घेण्यात आला व फनी गेम्स घेण्यात आले. यावेळी हातकणंगले तालुका पुरुष उपाध्यक्ष श्रीकृष्ण जाधव, हातकणंगले तालुका पुरुष प्रसिद्धी प्रमुख विश्वजित जाधव तसेच नाभिक समाजातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.